तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं परत एक नवीन व्हिडिओमध्ये. तर येवला मार्केटमध्ये आपल्या व्हिडिओ थ्रू खरेदी झालेली आहे दोन बच्च्यांची.
जरा पुढे घ्या.
तर बघूया आपण, ते भाऊ आले घोडे घेण्यासाठी, त्यांना विचारू आपण कसं आहे काय, कोणाकडनं घोडे घेतले, केवढ्यात व्यवहार झाला काही नाही.
ऑफ करून आम्हाला सांगा कोणाचं नाव.
नमस्कार भाऊ, काय नाव तुमचं दादा?
नमस्कार भाऊ. अनिल चोरमोले, आष्टा 1.25 लाखी,
कुठले तुम्ही?
आप्पा महाराज.
काय तालुका कोणता तुमचा आला?
सांगली.
सांगली सातारा तिकडनं आले तुम्ही, एवढ्या लांबून आले, केवढा प्रवास केला तुम्ही?
हा हो, आता तरी पण 500 किलोमीटर होते.
अरे बापरे, 500 किलोमीटर.
हो
बर दादा, आपला व्हिडिओ बघून आले का तुम्ही?
हा, तुमचा व्हिडिओ बघून आलो चॅनेलवरून.
हा का, बर. कोणाकडे खरेदी केली भाऊ तुम्ही?
राहुल भाऊ.
त्याचं नाव कोणा?
राहुल भाऊकडे.
हा,
बर, राहुल भाऊला काही विचार वगैरे कसं केलं तुम्ही, काही नियोजन कसं लावलं?
आम्ही 20 तारखेला हे पिल्ले बघितलेले तुमच्या चॅनलबद्दल.
हा हा,
त्यासनी 5,000 रुपये आम्ही ती पिल्ले बघितल्या बघितल्या पाठवले.
ऑनलाईन टाकले.
हा, ऑनलाईन पाठवले.
तर तुम्हाला काही असं ट्रस्ट कसा वाटला त्यांना, काही एकदम काही तुम्हाला जसं त्यांनी सांगितलं तसंच निघाले ना बच्चे?
तसंच तसंच मिळाले, तसंच मिळाले.
किल्ली एक नंबर आहे.
हा, बच्चे चांगले आहे ना, म्हणजे एकदम ट्रस्ट वगैरे व्यवस्थित आहे ना, म्हणजे चांगल्या पद्धतीने बच्चे दिले ना?
हाय हाय, ओके, क्लिअर आहे, क्लिअर आहे. त्यांनी सांगितले सगळे आहेत आहेत आहेत.
बरं, केवढंच झाला दादा व्यवहार तुमचा आला काही?
शो आपल्याला 70,000 रुपये व्यवहार बोललेले.
हा,
तुमच्या चॅनलला आपल्याला 5,000 त्यांनी कमी करून दिलेले.
5,000 रुपये कमी करून दिले.
आपण बोललो होतो तुमच्या मागच्या वेळेस काही कमेंट केली होती, जो तुमचं चॅनल बघून व्यवहार करा आपण त्याला 5,000 डिस्काउंट देऊ.
हा बर,
त्यांचा आमचा व्यवहार 70,000 रुपयाला झालेला आहे, पण त्यांना 5,000 रुपये मी वापस दिले, म्हणजे डिस्काउंट केला.
हा हा, डिस्काउंट दिला.
65,000 रुपये त्यांचे पण दिले दोन बच्चा आज समजा, बरोबर.
हा बर बर. कसं नियोजन झालं राहुल भाऊ, तुम्हाला काय कॉल वगैरे आला त्यांचा?
त्यांचा मला कॉल आला, ते बोलले शर्यत प्रेमी आज आम्ही तुमचे बच्चांचे मंगळवारचे आपण व्हिडिओ काढला होता, त्या व्हिडिओमध्ये दोघं बच्चे त्यांनी बघितले होते, त्यांना पसंत आले.
हा हा, बघितलं. हा
पण ते बोलले देवमन वगैरे, त्यांना बोलले याला देवमन बालवरीचं क्लिअर आहे, याला देवमन नाही आहे.
हा हा हा,
मग त्यांनी दोघं बच्चांचा सौदा केला 70,000 रुपयाचा.
70
हां, त्यांना पहिले ट्रस्ट नव्हता होत की पैसे टाकू का नका टाकू, मग ते त्यांना ट्रस्ट झाला, त्यांनी 5,000 रुपये आपल्याला ॲडव्हान्स टाकला आणि इथं आल्यावर घोडे बिडे बघून घेतले.
टाकू का? बरोबर आहे. ॲडव्हान्स ऑन फोन पेला. हा हा हा
आणि आपलं असं बी जर समजा कोणी आपण कोणाला घोडा दिला तर त्यांनी आपल्याला विसार टाकला आणि इथं आल्यावर त्याला जर तो माल पसंत नाही झाला तर त्याचा जो बी विसार राहील त्याला वापस देण्यात येईल.
हा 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 हा, असंच मागल्या वेळेस एक आपल्याकडे ते बच्चा आलता, त्याला बच्चा पाठवला होता आपण.
हां हां,
तर तो म्हणे काही येते आपल्या बच्चाला प्रॉब्लेम येतो म्हणे असं तसं, त्याला त्या टायमाला आपण पैसे वापस देऊन टाकले 100%.
त्याला पैसे वापस दिले होते.
कारण की
कारण की आपण काय करतो, फोनवर व्यवहार करतो, बरोबर.
हा
त्याच्यानंतर पार्टी सामने बोलून घेतो, कारण की ॲडव्हान्स घ्यायचं कारण काय राहतं, आता समजा ह्याचे कोण आपण ॲडव्हान्स घेतला ना तर त्याचा घोडा बुक झाला म्हणजे आपण दुसऱ्याला विकता येत नाही.
हा हा, बुक झाला 100%. हा हा हा,
जर आपण फक्त त्यांच्या शब्दावर राहिलो, दुसरे गिरायक आले ते निघून गेले आणि ते आले नाही तर मग आपण काय करायचं, आपला बी धंदा आहे आणि आपलं काही इथं काही शेतीवाडी नाही, आपलं पूर्ण विकतचा चारा आहे, आपल्याला सर्व चारा बिरा लागतं, हिशोबाने करावं लागतं.
काय करायचं, बरोबर. गिरेक आपले आजचे पण गिरेक जाते. हा हा. तर मंडळी असं काही नाही का मंगळवारीच बच्चे विकले जाते, इतर वारी पण बच्चे विकले जाते इथं येवला मार्केटमध्ये. फक्त कॉन्टॅक्ट वगैरे करा तुम्ही त्यांना, कसे काय. राहुल भाऊ सोनवणे. राहुल भाऊ, आपल्याकडे अजून बच्चे बाकी काही
नाही, मी जे 6 आणले होते, 4 तर मंगळवारी दिले होते ना, आज हे म्हणजे 2-3 दिवसापूर्वी भाऊने 2 बच्चे देऊन टाकले, म्हणजे आता काही नाही आपल्याकडे.
देऊन टाकले. हा भाऊ, देवमान वगैरे सर्व बघितलं ना तुम्ही बालभावरीचे?
बघितलं बघितलं, क्लिअर आहे, क्लिअर.
100% जसे मोबाईलवरती भेट दिसले तुम्हाला तसे जिथं आल्यावरती बी ना.
100% बरोबर आहे, बरोबर.
हा, म्हणजे जे सांगितलं ते ओरिजिनल, डुप्लिकेट कामं काही नाही भाऊ.
ओरिजिनल.
कारण की दर मंगळवारी मंडी राहते आमची वाली, आम्हाला बी बाजार वगैरे म्हणजे नाव करायचं आमचं बी, धंदा आहे आमचा.
नाही नाही नाही. हा हा.
हा, दर मंगळवारी मंडी भरते आमच्याकडे, त्याच्यामुळे कसं फसवणुकीचं काम नाही.
दर दर मंगळवारी भरते ना, एकदम
नाही नाही, फसवणूक काय नाही.
हा
ट्रस्टेबल काम आहे, तर कोणत्याही व्यापारासोबत करा, काही प्रॉब्लेम नाही आहे.
हा हा
आणि राहिला विषय, जर तुम्हाला घोडा पसंत आला, तुम्ही विसार टाकला, जर इथं आल्यावर घोडा तुम्हाला पसंत नाही आला तर तुमचे जेवढे विसाराचे पैसे तुम्हाला वापस देण्यात येतील.
हा हा 100% काही विषय नाही. हे बघू शकतात तुम्ही घोडे वगैरे कसे छान आवडले ना भाऊ, तुम्ही बघून घ्या कसे काय.
तर घोडे चालून वगैरे बघून घ्या तुम्ही कसे बच्चे वगैरे, एकदम पॉवरफुल बच्चे दोघं.
एवढे पॉवरफुल आहे राहुल
तिथं मी पडेल.
दादा. आता हे कसे शॉकसाठी घेतले, कशासाठी घेतले?
जरा
रायडिंग करण्यासाठी. पहिले घोडे आहे का तुमच्याकडे काही?
हो.
पहिले काही घोडे वगैरे आहे का तुमच्याकडे?
आहेत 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 आहेत. आमची शर्यतीचे.
इथं येवलेमधून खरेदी केली पहिली काही तुम्ही?
नाही नाही, पहिले आमच्या गावामध्ये.
भुत्या साम्राज्याचा मालक आहे.
हा का,
मैदानला बेदानला मैदान बेदान गाजवले सगळं मग
अष्टाभुत्या साम्राज्य
बरं बरं. म्हणजे तुमच्याकडे अशी रेस भरती का घोड्यांची?
कर्नाटक.
हा, रेसची गाडीची.
गाडीची दोन्ही घोडेच ना?
हो.
बर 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 बर. बाकी क्वालिटी कशी वाटली भाऊ?
एक नंबर, एक नंबर,
100% भारी ना? बरं, जे आता नवीन गिराईक येतील त्यांना काय सांगणार तुम्ही भाऊ? 100% ट्रस्टेबल आहे का नाही, काय काय?
100% एक नंबर आहे. जसे दावले तसेच मिळाले आम्हाला.
100% ना? चला बघू शकतात मंडळी, ऑनलाईन पण व्यवहार चालतात इकडे. तुम्हाला जर वाटत असेल का पैसे टाकू का नको, कसं काय, 100% राहुल भाऊन सांगितलं तुम्हाला, जर तुम्हाला इथं आल्यावरती बच्चा जर नाही आवडला तर 100% तुमचे पैसे वगैरे वापस करण्यात येतील, काय तुम्ही जो विसार वगैरे टाकलाय. बाकी राहुल भाऊ, आता याच्या आधी आपण असे भरपूर व्यवहार केले असतील ना?
भरपूर व्यवहार केले मी. समजून घ्या, जर बच्चे आणले ना तर 6 बच्च्यातून आपले 4 व्यवहार तर ऑनलाईनच राहते.
हा हा,
2 बच्चे हिड्याचे मंगळवारी कॅशमध्ये विकले ते.
ऑनलाईनच राहते ते. हा हा
आपल्याला काही नाही, आपल्याला एवढं नाही. आता हे बच्चे आपल्याला लय महाग पडले, फक्त आपण 2-4 हजार रुपये नफ्फा घेऊन विकले, कारण की ते नवीन आहे, शौकीन माणसं आहे, शौक पण पूर्ण करायचं आपल्याला लोकांचे.
हा हा हा. प्रत्येक गोष्टीमध्ये पैसे नाही काढले पाहिजे काही ठिकाणी.
हा, पैसे नाही पाहावं लागत त्यांचे. माझे आता हे बच्चे ते 4 म्हणजे मित्रांनी मिळून घेतले, चौघांचे मला कॉल आले, म्हणे भाऊ देऊन टाका नवीन शौकीन, म्हणलं घेऊन जा.
हा हा हा. अच्छा अच्छा. किती दिवस व्यवहार चालू होता राहुल बुवा?
त्यांनी मला तुम्हाला सांगू 2 दिवस लय म्हणजे व्यवहार लावून ठेवला. मी त्यांना किंमत 9,000 सांगितले होते, पण त्यांनी 60 केले, 60हून 70 केले, त्याच्यावर वाढलेच नाही ते.
हा हा
म्हणलं चला घेऊन जा, ठीक आहे.
हा हा हा.
आणि काय आहे, एखाद्या वेळेस जर माणूस लांबून आला थोडंफार त्याचे सन्मान ठेवावा लागतो.
ठीक आहे. अच्छा अच्छा, हा बरोबर आहे, 100%. कारण की एवढं लांब बच्चे चालले ते बी काहीतरी आशा ना आले बा, भेटले चांगले बच्चे आम्हाला.
हा बरोबर, त्यांना बी डिझेल पाणी आहे, खर्च वगैरे थोडंफार एखाद्या 1-2 मध्ये नाही कमवलं तरी चालतं.
हा मग बरोबर आहे ना. हा ठीक, काही विषय नाही. काय दर मंगळवारीच मंडी आहे आपली वाली, आपण एखाद्या याच्यामध्ये कमवून घेऊ, तसं काही विषय नाही.
आपल्याला फक्त लोकांचा विश्वास आणि त्यांना जे दाखवलं तेच द्यायचं काम करायचं, बाकी काही
हा, 100% काही नाही, खोटं नाटक विषय नाही आपल्याला, जे आहे ते ओरिजिनल भाऊ.
ओरिजिनल.
जर तुम्हाला काही प्रॉब्लेम आला तर 100% त्याला राहुल भाऊ जिम्मेदार राहतील. बाकी राहुल भाऊ नंबर सांगून द्या एकदा.
आपला नंबर 8888072813.
बर, राहुल भाऊ सोनवणे दर मंगळवारी माल, म्हणजे असं काही नाही. आता माल परत घ्यायला जावं लागेल आता आपल्याला.
नाही, आपले 2 आठवड्यातून जर आपले आता तिकडे बी काय आता सारंगखेडा जत्रा, तिकडे बी माल नाहीये, त्याच्यामुळे फिरावं जास्त लागतं, थोडं मेहनतीचं काम जास्त असतं तिथे.
हा हा. अच्छा, आता यात्रा वगैरे बी संपले, आता माल आपल्याकडे भरपूर येईल त्यापैकी आता.
हां, आता यात्रा अहो, ही आपली एकच अशी मंडी आहे जी दर मंगळवारी फ्रेश माल येतो. बाकी कोणत्या बी जत्रा तिथे ऊर सुरूचाच माल राहतो.
हा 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 हा.
तिथे डायरेक्ट जिथनं म्हणजे तयार होतं आणि तयार झाल्यानंतर डायरेक्ट इथे येते.
बच्चे या फायदा होता तिथं.
हा, असं इकडं आपलं राजस्थानचा माल राहतो, काठेवाडचा राहतो.
राजस्थान तिथं पण फिरावं लागतं ना असं भरपूर.
तिथं असं फिरावं लागतं. आता समजा आपलं येवला आहे तर नाशिक किती अंतरावर आहे, 100 किलोमीटर.
हा हा हा
मालेगाव कसं आहे, शिर्डी कसं आहे, असं लांब लांब फिरून पहिले जावं लागतं मोटरसायकलीवर, बघावं लागतं.
हा हा
तर बघितल्यानंतर बी तिकडे लोक सांगतात ह्या घोड्याचा आहे, त्या घोड्याचा किंमत काही बी सांगत आहे, 3 लाख 2 लाख.
हा हा.
एखाद्या वेळेस एखादा घोड्याचा व्यवहार करायला एक एक महिना बी लागून जातो.
अरे बापरे.
हा, असं व्यवहार करून गाडीत आणून तिकडे बी एक जागेवर जमा करायचे.
हा हा हा.
जमा केल्यानंतर मग गाडी मागवायची, त्याच्यात भरायचे. तर राजस्थान इकडे यायचंच भाडं 40-45 हजार रुपये लागून जातो.
अरे बापरे.
मग यायचं इकडनं ह्याच्यामध्ये जायचं आपलं लक्झरीमध्ये.
नुसतं यायचं इकडनं तुम्ही काय बस वगैरे जाता का? लक्झरीमध्ये. अच्छा अच्छा, ठीक आहे. बघा राहुल भाऊची दोन बच्चे सेल केले राहुल भाऊ ना. भाऊ 100% तुम्ही आनंदी झाला ना?
एक नंबर आहे.
हा ना.
नंबर प्लेट दाखव, सांगलीवरनं आले ती.
हे बघा, हे बघा MH 10 बघू शकतात, नंबर प्लेट सांगलीवरून आलेली.
झोपा येपायची अवस्था गाडी.
<laughs> किती वाजता निघाले दात तुम्ही तिकडनं?
रात्री आम्ही 10 वाजता रात्री निघलो.
10 वाजता रात्री. सकाळी आता इथं पोहोचले तुम्ही. बर, भाडं वगैरे कसं जात तुम्हाला काही?
भाडे काय मित्राचीच गाडी आहे त्यामुळे काय.
मित्राचीच गाडी आहे का? बरं बरं, काही विषय नाही, मग ते डिझेलवरतीच झाला असं तुमचा. बाकी धन्यवाद दादा.